आज 2024 हा नवीन वर्षाचा सुरुवात होत आहे आणि या निमित्तानं विठुरायाच्या गाभाऱ्यात विविध फळांची, फुलांची आकर्षक अशी सुंदर आरास करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो की आज नवीन वर्षाच्या निमित्तानं महाराष्ट्रातून हजारो भाविक आता सध्या विठुरायाच्या दर्शनासाठी आहेत. जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर दर्शन रांग लांब गेलेली आहे. सकाळपासून, पहाटेपासूनच नवीन वर्षाची सुरुवात विठुरायाच्या दर्शनानं व्हावी ही भाविकांची इच्छा असते. त्यामुळे पंढरपूरमध्ये सध्या हजारो भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी आहे. त्याचबरोबर मंदिर समितीने आज नवीन वर्षानिमित्त विविध फळांची, फुलांची सुंदर अशी मनमोहक आरास करण्यात आलेली आहे. त्यामुळे या विठुरायाचं सुंदर आणि मनमोहक रूप हे भक्तांसाठी पाहता येत आहे. पंढरपूरहून अरुण बाबर, न्यूज स्टेट महाराष्ट्र.